काय मग माझ्या आगमनाची तयारी सुरू केलीये ना या वर्षी कशी तयारी केली आहे माझ्या आगमनाची तयारी मस्तच या वर्षी सोसायटीतली सर्वात आकर्षक आणि देखणी मूर्ती आमचीच असणार पीओपी ची हो सर्वात एक नंबर मखर आमच असणार मखर थर्माकोलचे ना हो सजावट देखणी आणि शोभिवंत करणार प्लास्टिकच्या फुलांनी हो।, हो ना मग बघा तुमचं भविष्य योग्य ती चव चाखत आहे बाप्पा आम्हाला माफ कर आमचं चुकलं आता आम्ही ठरवलंय वाढवूया श्रीन समान आणून झाडूची मूर्ती करूया प्लास्टर ऑफ पॅरिसला कागद कापड पुनर्वापर योग्य वस्तूंचं सजावटीत करूया स्वीकार सर्वांनी मिळून करूया प्लास्टिकला हद्दपार मंडळात मंडळ आपलंच भारी तर मग होणार नाही कचरा याची घ्या खबरदारी नवी मुंबईला मिळाला आहे 7 स्टारचा मान रस्त्यावर चुंकून घालवू नका आपल्या शहराची शान महानगरपालिकेने बांधून दिलेल्या कृत्रिम तलावातच करूया श्रीमूर्तीचे विसर्जन नैसर्गिक जलसोबत नवी मुंबई महानगरपालिका आपल्याला आवाहन करीत आहे घर असो वा मंडळ जपूया आपण आपल्या परंपरा आणि संस्कृतीची शान प्लास्टिक मुक्त गणेशोत्सव साजरा करून राखूया पर्यावरणाचे भान